क्रिकेट विश्वातून मोठी बातमी. भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान एक मोठी बातमी समोर आली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर टीम इंडियाने एशिया कप दोन हजार पंचवीस मधून माघार घेतल्याचा दावा करण्यात आला आहे. ही स्पर्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार बीसीसीआयने एशियन क्रिकेट कौन्सिलला कळवले आहे की भारत जूनमध्ये श्रीलंकेत होणाऱ्या महिला इमर्जिंग एशिया कप आणि सप्टेंबरमध्ये होणाऱ्या पुरुष एशिया कपमध्ये सहभागी होणार नाही. सूत्रांनुसार भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचा हा निर्णय पाकिस्तान क्रिकेटला एकाकी पाडण्याच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. ए सी सीचे सध्याचे अध्यक्ष मोहसिन नक्वी हे पाकिस्तानचे मंत्री आहेत. त्यामुळे भारत त्यांच्या अध्यक्षतेखालील स्पर्धांमध्ये सहभागी होणार नसल्याचे बीसीसीआयच्या एका अधिकाऱ्याने सांगितले. बीसीसीआयने पुढील महिन्यात श्रीलंकेत होणाऱ्या महिला इमर्जिंग टीम्स एशिया कपमधूनही माघार घेतल्याचे कळवले आहे. बीसीसीआयच्या सूत्रांनी असेही सांगितले की भारतीय संघ अशा संस्थेच्या स्पर्धेत भाग घेऊ शकत नाही ज्याचे नेतृत्व पाकिस्तानचा मंत्री करतो. अशीच देशाचीही भावना असल्याचे भारताने स्पष्ट शब्दात सांगितले आहे.